काल गरुड बंगला वेळापूर या ठिकाणी पंढरपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर यांनी सपत्नीक माळशिरस तालुक्यातील जनतेचे आमदार उत्तमराव जानकर यांची सदिच्छा भेट घेतली. या प्रसंगी मिलिंद नार्वेकर व त्यांच्या पत्नी डॉक्टर सो मीराताई मिलिंद नार्वेकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात व विविध विषयावर चर्चा झाली. या प्रसंगी जिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाजीराव शिंदे, दादाराजे घाडगे, विष्णुपंत नारनवर, नामदेव देवकाते, सामाजिक कार्यकर्ते अमोल पनासे, जवान माने देशमुख, रघुनाथ गोलारे, शिवाजी सावंत व मुंबईतील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.